निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाल्यापासून जसा बारामती मतदारसंघ चर्चेत होता, बीड मतदारसंघ चर्चेत होता, तशीच चर्चा रावेर मतदारसंघाची देखील होती. त्याला कारणही तसंच होतं. पवार मुंडे या राजकारणातल्या घराण्याप्रमाणेच खडसे यांच्या कुटुंबातले सदस्य दोन वेगवेगळ्या पक्षात आहेत. भाजप सोडून शरद पवारांच्या पक्षात गेलेल्या नाथाभाऊंच्या सुनेला भाजप तिकीट देणार का अशी चर्चाही होती. पण भाजपनं रक्षा खडसेंना सलग तिसऱ्यांदा लोकसभेचं तिकीट देत चेंडू आता पवारांच्या कोर्टात ढकललाय. रक्षा खडसेंच्या विरोधात एकनाथ खडसेंच्या मुलीला तिकीट मिळू शकतं अशा बातम्या ऑलरेडी माध्यमांनी दिल्या आहेत. म्हणजेच बारामतीत जशी नणंद भावजयांची लढत होणार आहे तसाच सामना रावेरला पाहायला मिळणार का हे लवकरच समजेल. पण त्यानिमित्तानं सासऱ्यांनी राष्ट्रवादीशी जवळीक केल्यावरही भाजप सोबतच निष्ठा राखणाऱ्या लोकसभेची सर्वात तरुण खासदार ठरलेल्या raksha khadse यांच्या एकूणच राजकीय प्रवासाबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. अशाच राजकीय अपडेटसाठी तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करतोय रावेरमधून उमेदवारी मिळालेल्या raksha khadse यांच्याविषयी. लोकसभा निवडणुकांचे वारे जसे व्हायला लागले तसं महाराष्ट्रातल्या काही लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा व्हायला लागली. ते मतदारसंघ प्रतिष्ठेचे ठरले. यामध्ये रावेर मतदारसंघाची देखील तितकीच चर्चा झाली, कारण गेली 2 टर्म या मतदारसंघातून भाजपची साथ सोडून तेव्हाच्या राष्ट्रवादी पक्षाला जवळ करणाऱ्या नाथाभाऊ अर्थात एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असणाऱ्या raksha khadse यांचा हा मतदारसंघ. त्यामुळे यंदा त्यांना तिकीट मिळणार नाही अशा दबक्या आवाजात बोललं जात होतं आणि तसं झालं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट त्यांना तिथून तिकीट देणार होता अशाही काही अफवा होत्या. मात्र या सगळ्या अफवा बुधवारी आलेल्या भाजपच्या दुसऱ्या यादीनं हवेतच विरून गेल्या. नाथाभाऊंनी भाजपची साथ सोडली असली तरी रक्षा या कायमच भाजप सोबत राहिल्या. आकस्मिकपणे राजकारणात आलेल्या raksha khadse यांचा आजवरचा राजकीय प्रवास आपण आता बघूयात. रक्षा यांची जन्मभूमी मध्य प्रदेश असून 12 मे 1987 ला त्यांचा जन्म झाला. शिक्षणानंतर त्यांचं लग्न त्यावेळी भाजपमध्ये असणाऱ्या एकनाथ खडसे यांचा मुलगा निखिल खडसे यांच्याबरोबर झालं. लग्नानंतर काहीच वर्षात दुर्दैवानं निखिल खडसे यांनी आत्महत्या केली आणि पतीच्या निधनानंतर raksha khadse यांचा राजकारणात प्रवेश झाला. 2011 मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनीष जैन यांनी एकनाथ खडसेंचे दिवंगत पुत्र निखिल खडसे यांचा पराभव केला.
तेव्हापासून जैन आणि खडसे यांच्यात कट्टर वाद सुरू झालाय. विधान परिषद निवडणुकीतील पराभवानंतर वर्षभरातच निखिल खडसेंनी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. तेव्हापासूनच जैन आणि खडसेंमधील वाद विकोपाला गेला. रक्षा खडसे यांनी 2014च्या निवडणुकीत एक प्रकारे विजय मिळवत आपल्या दिवंगत पतीच्या पराभवाचा वचपाच काढला. त्यावर्षी रक्षा खडसे सर्वात तरुण खासदार म्हणून लोकसभेची पायरी चढल्या. त्यानंतर 2019ला देखील त्यांना रावेर मतदारसंघातून भाजपनं उमेदवारी दिली. त्या निवडून येत पुन्हा खासदार झाल्या आणि आता तिसऱ्यांदा भाजपनं रक्षा खडसे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना याच मतदारसंघातून पुन्हा तिकीट दिलंय. दरम्यान भाजपकडून रक्षा खडसे यांना तिकीट मिळाल्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात चांगलीच खलबत सुरू झाली आहे. घडामोडींना वेग आलाय आणि रात्री उशिरापर्यंत शरद पवार, एकनाथ खडसे आणि त्यांची कन्या रोहिणी खडसे यांच्यात बैठक झाल्याची चर्चा आहे. रक्षा खडसे यांना भाजपनं तिकीट दिलंय. आता त्याच मतदारसंघासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून रोहिणी खडसे यांना तिकीट दिलं जाण्याची चर्चा आहे. असं झालं तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मतदारसंघात नणंद विरुद्ध भावजय असं चित्र बघायला मिळेल. बारामतीतील नणंदे विरुद्ध भावजय उभी करण्याचा डाव भाजपच्या गोटात असणाऱ्या अजित पवारांचा असला तरी रावेरमध्ये भावजई विरुद्ध नणंदेला तिकीट द्यायचा डाव शरद पवार खेळू शकतात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.